तर RTEचा ॲडमिशन परत एकदा चालू झालेलं आहे. तुम्ही जर फॉर्म भरले असतील अगोदर 3-4 दिवसाखाली, तर ते सगळे फॉर्म गृहीत नाही धरण्यात येणार, ते सगळे फॉर्म बाद करण्यात आलेले आहेत. आणि जो काही नवीन आता फॉर्म आलेला आहे तो फॉर्म तुम्ही भरू शकता. या फॉर्ममध्ये तुम्ही प्रायव्हेट स्कूल्स चॉईस करू शकता. म्हणजे जी RTEची प्रक्रिया आहे ती जुन्या पद्धतीनेच राबवली जाणार आहे. तर RTEचा फॉर्म कसा भरायचा, लास्ट डेट काय आहे, ही सगळी A to Z process मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की पहा. जर काही शंका असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करून विचारायला विसरू नका. तुम्हाला तुमच्या शंकेचं उत्तर लगेच मिळेल.
अर्ज करण्यासाठी तुम्हाला student.maharashtra.government.in या वेबसाईटवरती जायचे आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे. ठीक आहे. हा अर्ज करण्यासाठीची लास्ट डेट 31/5/2024 ही आहे. 31/5/2024 ही शेवटची तारीख आहे. जेव्हा तुम्ही या पोर्टलवरती याल, खाली स्क्रोल कराल, त्यावेळेस तुम्हाला इम्पॉर्टंट नोटीस किंवा पालकांकरिता सूचना ह्या दोन्ही ऑप्शन्स दिसतील. ह्या सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत अर्ज करण्यापूर्वी. ह्या वाचून झाल्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी इथे वरती तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन म्हणून ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही याच्यावरती क्लिक कराल तर आपल्याला आपलं नवीन अकाउंट क्रिएट करायचं आहे अगोदर. ठीक आहे, तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशनवरती क्लिक केल्यानंतर इथे राईट हँड साईडला आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायची आहे. जी काही तुमची डिस्ट्रिक्ट असेल तुम्ही सिलेक्ट करू शकता. चाइल्ड, ठीक आहे, बालकाचं शेवटचं नाव, मुलगी असो मुलगा असो, त्यांचं लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यांचं नाव आणि मिडल नेम म्हणजेच फादर्स नेम टाकायचं आहे. चाइल्ड डिसेबिलिटी, चाइल्ड डिसेबिलिटी म्हणजे मुलगा किंवा मुलगी अपंग आहे का, अपंग असतील तर येस करा, नसतील तर नो करा. इथे child date of birth, date of birth fill करून घ्यायची आहे. इथे ॲरो दिसत असेल तुम्हाला, हा ॲरो, या ॲरोवरतून तुम्ही मंथ चेंज करू शकता अशा पद्धतीने. आणि इयर, जो काही इयर आहे तुमचा तो सिलेक्ट करायचा आहे. डेट अपियर होईल. डेट बरोबरच या साईडला वय काय आहे आत्ता सध्या तेही दिसेल. कॅपचा, कॅपचा आहे तसा टाकून घ्यायचा आहे, चुका करू नका प्लीज.
चुका करणे अवॉइड करा, ठीक आहे. कुठेही चूक करू नका. नेममध्ये असो, सरनेम, मिडल नेम, कुठेही चुका करू नका. डेट ऑफ बर्थसुद्धा राईट टाका. कॅपचामध्येही चूक करू नका, नाहीतर तुम्हाला अजून एकदा लॉग इन करावं लागेल. फोन नंबर टाकायचा आहे जो काही आहे तुमचा, ठीक आहे. फोन नंबरही राईट टाका, कारण की मोबाईल नंबरवरतीच तुम्हाला पासवर्ड येणार आहे. ह्याच्यानंतरची जी स्टेप आहे तिथे पासवर्डची गरज पडणार आहे, तो तुमच्या मोबाईल नंबरवरतीच येणार, त्याच्यामुळे राईट पासवर्ड टाका, ठीक आहे. हे सगळं करून तुम्हाला रजिस्टर बटनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही रजिस्टरवरती क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला अशी स्क्रीन दिसेल. म्हणजे रजिस्टर बटनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर काही अशी स्क्रीन होईल जिथे तुम्ही बघू शकाल की वरती ॲप्लिकेशन नंबर दिलेला असेल, ठीक आहे. ॲप्लिकेशन नंबर व्यवस्थित ठेवायचा आहे, तो त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवू शकता, कारण की ॲप्लिकेशन नंबर आपल्याला पुढच्या प्रोसेसमध्ये लागणार आहे. तुम्ही बघू शकाल की तुमच्या मेसेज ऑप्शनमध्ये, ठीक आहे, मेसेजेसमध्ये तुम्हाला पासवर्डही आला असेल. तर मग तुम्हाला जो वरती ॲप्लिकेशन नंबर दिसतोय, ठीक आहे, हा वाला जो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला वरती दिसेल तो ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला इथे फिल करायचा आहे. इथे ॲप्लिकेशन नंबर म्हणून बॉक्स दिला आहे, तिथे पासवर्ड जो आला आहे तुमच्या मोबाईल नंबरवरती तो तुम्हाला पासवर्ड ऑप्शनमध्ये फिल करायचा आहे. कॅपचा जसाच्या तसा लिहा, प्लीज चुका करू नका. ॲप्लिकेशन नंबर असो किंवा पासवर्ड असो किंवा कॅपचा असो, चूक जर समजा झाली तर तुम्हाला परत एकदा लॉग इन करावं लागेल, ठीक आहे. त्याच्यामुळे चूक करणं अवॉइड करा. एकदा तुमचा ॲप्लिकेशन नंबर, पासवर्ड, कॅपचा टाकून झाला की लॉग इन बटनवरती क्लिक करा. तुम्ही एकदा का लॉग इन केलं, ठीक आहे, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्ड म्हणून ऑप्शन येईल, जिथे तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे. ॲप्लिकेशन नंबर त्यांनी ऑलरेडी टाईप केलेला असेल, कारण की आपण यापूर्वी लॉग इन करताना ॲप्लिकेशन नंबर टाकलेला, तर ॲप्लिकेशन नंबर ऑलरेडी टाकलेला असेल. जो ओल्ड पासवर्ड आलेला तुमच्या मोबाईल नंबरवरती तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही लॉग इन कराल त्यावेळेस लॉग इन केल्यानंतर तुम्हाला चेंज पासवर्ड म्हणून ऑप्शन येईल, जिथे तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे. तुम्ही पाहू शकाल की ॲप्लिकेशन नंबर जो आपण यापूर्वी लॉग इन करताना भरला होता तो ऑलरेडी इथे टाकलेला असेल, ठीक आहे. जो ओल्ड पासवर्ड तुमच्या मोबाईलवरती जो पासवर्ड आलेला तो तुम्हाला राईट हँड साईडच्या सेकंड बॉक्समध्ये फिल करायचा आहे. त्याच्यानंतर खाली तुम्हाला न्यू पासवर्ड तयार करायचा आहे. पण न्यू पासवर्ड तयार करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, पासवर्ड कमीत कमी 8 लेटर्सचा असला पाहिजे, ज्याच्यामध्ये एक नंबर, एक लोअर केस, लोअर केस म्हणजे स्मॉल डिजिट, एक स्पेशल कॅरेक्टर, स्पेशल कॅरेक्टर म्हणजे @, फुल स्टॉप, सगळे सिम्बल्स, आणि एक अपर केस म्हणजे कॅपिटल लेटर असणं आवश्यक आहे, आणि एक कॅरेक्टर्स हवेत. 8 पेक्षा जास्त 15ही असू शकतात. ते झालं की मग तुम्हाला न्यू पासवर्ड जोही तुम्ही रेडी केला आहे तो रिटाईप करायचा आहे. रिटाईप केला की सबमिट करायचं. ठीक आहे, लक्ष ठेवा की पासवर्ड वगैरे टाकताना व्यवस्थित टाका, चुका नका करू, चुका करणे अवॉइड करा. ओके, अजून एक गोष्ट, जेव्हा तुम्ही न्यू पासवर्ड क्रिएट कराल त्यावेळेस तो पासवर्ड नोट डाऊन करून ठेवा, कारण की जेव्हा आपण चेंज पासवर्ड म्हणजे पासवर्ड चेंज करून ज्यावेळेस आपण सबमिट बटनवरती क्लिक करू त्यावेळेस आपल्याला आणखीन एकदा लॉग इन करायचं आहे, आपण जो पासवर्ड बनवला आहे ना त्या पासवर्डचा यूज करून. ठीक आहे, तर इथे मी सगळं पासवर्ड वगैरे फिल करून घेतलेलं आहे. आता आपण सबमिट बटनवरती क्लिक करूयात. जेव्हा तुमचा पासवर्ड व्यवस्थित what we से, समजा तुमचा पासवर्ड चुकला असेल तर तुम्हाला तिथे चूक दाखवेल किंवा बोलेल की तुमच्या पासवर्डमध्ये अपर केस कॅरेक्टर मिसिंग आहे किंवा लोअर केस कॅरेक्टर मिसिंग आहे. त्याच्यामुळे पासवर्ड टाकताना व्यवस्थित टाका. जर तुमचा पासवर्ड राईट असेल तर तुम्हाला असा मेसेज येईल, पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली. ओकेवरती क्लिक करा. पासवर्ड सक्सेसफुली अपडेटेड झालेला आहे. आता आपल्याला अजून एकदा लॉग इन करायचं आहे. ठीक आहे, अजून एकदा लॉग इन करायचं आहे. ॲप्लिकेशन नंबर जो होता तोच टाकायचा आहे. ॲप्लिकेशन नंबरमध्ये काहीच चेंज नाही आहे. पासवर्ड जो तुम्ही नवीन पासवर्ड रेडी केला आहे तो पासवर्ड येणार. त्याच्यानंतर जो कॅप्चा आहे तो तसाच्या तसा खाली घ्यायचा आहे आणि लॉग इन बटनवरती क्लिक करायचं. म्हणजे जी स्टेप आपण सेकंड म्हणजे पासवर्ड चेंज करण्यापूर्वी जी स्टेप आपण केली होती तीच स्टेप करायची. पण लक्षात ठेवा, हे सगळं करताना व्यवस्थित करा, चुका होऊ देऊ नका. पासवर्ड कॅप्चा सगळं व्यवस्थित टाका, नाही तर तुम्हाला अजून एकदा लॉग इन करावं लागेल. लॉग इन बटनवरती क्लिक करायचं. ठीक आहे, तर चाइल्ड इन्फॉर्मेशनमध्ये फर्स्ट याच्यावरती चाइल्ड नेम आहे जे ऑलरेडी फिल्ड केलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बालकाचे पूर्ण नाव हे जे ते आपल्याला मराठीमध्ये फिल करायचं आहे. मराठीमध्ये फिल करायचं म्हणजे आता लॅपटॉपवरतून जर कोणी करत असेल तर कसं करायचं, व्हॉट्सॲपवरती तुम्ही सगळे इन्फॉर्मेशन टाकू शकता. बालकाचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव, सगळं जे ते तुम्ही व्हॉट्सॲपवरती सेंड करायचं आणि कॉपी करून पेस्ट करायचं आहे. ठीक आहे, जसं जसं खाली जाल मदर्स फुल नेम पण येईल. अगोदर सरनेम टाकणार, मग फर्स्ट नेम आणि मग middle name. Same father's full name, last name, first name, middle name. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता लेफ्ट हँड साईड वडिलांचे पूर्ण नाव, आडनावच्या खाली बघू शकता चाइल्ड डेट ऑफ बर्थ येईल. तुम्हाला ही जी डेट ऑफ बर्थ दिलेली असेल ती चेक करून घ्यायची आहे की डेट ऑफ बर्थ राईट आहे की नाही. ठीक आहे, त्याच्यानंतर चाइल्ड जेंडर येईल, मेल असेल तर मेल करा, फिमेल असेल तर फिमेल करा. पॅरेंट स्टेटस आहे general, widow, divorcee, orphan, single parent, जेही आहे सिलेक्ट करा. ऑप्शनल आहे, तसंही सोडलं तरी काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. ही जी इन्फॉर्मेशन तुम्ही फिल कराल, हे वरची सगळी इन्फॉर्मेशन जी तुम्ही फिल कराल, एकदा चेक जरूर करा की राईट फिलिंग झालेलं आहे की नाही. झालं नसेल तर व्यवस्थित स्पेलिंग मिस्टेक्स वगैरे पण अवॉइड करा. ठीक आहे. त्याच्यानंतर जसं खाली याल तुम्ही, इथे तुम्ही बघू शकता त्यांनी आपल्याला एक नोट दिलेलं आहे, ते वाचा. ठीक आहे. पालकांनी आपल्या राहण्याचा पूर्ण पत्ता लिहून मग सेव्ह करावे. आपल्याला पूर्ण पत्ता लिहायचा आणि त्याच्यानंतरच सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा आपण सेव्ह करू त्यावेळेस आपल्याला या साईडला, ठीक आहे, इथे लॉंगिट्यूडच्याच पुढे सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस असा टॅब येईल. त्या टॅबवरती आपल्याला क्लिक करून जिथे आपलं घर आहे, जिथे आपलं घर लोकेटेड आहे त्या ठिकाणावरती जो बलून आहे तो सेट करायचा आहे. ठीक आहे. तर इथे डिटेल्स फिल करून घ्यायचे. इथं तुमचा हाऊस बिल्डिंग नंबर टाकायचा आहे. हाऊस नंबर असेल तर हाऊस नंबर टाका, बिल्डिंग नंबर असेल तर बिल्डिंग नंबर टाका. स्ट्रीट नेम, कोणत्या स्ट्रीटमध्ये लोकेटेड आहे ते टाका. लोकॅलिटी टाकायची आहे, डिस्ट्रिक्ट, तालुका, जो काही तालुका असेल तुमचा तो, विलेज सिलेक्ट करायचं आहे. तालुका अगोदर सिलेक्ट करा शक्यतो. जसं तुम्ही तालुका सिलेक्ट कराल तर विलेज तुम्हाला ऑटोमॅटिकली भेटून जाईल. ठीक आहे. लॅटिट्यूड लॉंगिट्यूड काही टाकायची गरज नाही आहे, नका टाकू.
इथे जर खाली तुम्ही बघितलं तर एक क्वेश्चन दिलेला आहे.
चाइल्ड डिटेल्स सेव्ह झाले की तुम्हाला message येईल की चाइल्ड डिटेल्स सेव्ह successfully.
ह्याचं मेजॉरिटी ऑफ the लोकांचा आन्सर नोच असेल. क्वेश्चन काय बोलतोय? Whether the student was selected any time earlier by the lottery process in RTE scheme. यापूर्वी जे RTE झालं, RTEचं सिलेक्शन जे झालं त्याच्यामध्ये आपल्या पाल्यांना कधी सिलेक्ट आहे का तो, तर नो. ठीक आहे. सगळ्या डिटेल्स व्यवस्थित चेक करून घ्यायच्या आहेत सेव्ह म्हणण्यापूर्वी. ठीक आहे. Child name, mother's full name, father's full name, date of birth सगळं एकदा ॲड्रेससहित व्यवस्थित असं चेक करून घ्या. एकदा सगळी इन्फॉर्मेशन चेक करून झाली की आपल्याला सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता उजवी बाजूकडे save slash edit Google address म्हणून एक ऑप्शन आहे, तर तुम्हाला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं. इथे तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. तर वरती तुम्ही बघू शकता एंटर लँडमार्क म्हणून ऑप्शन दिसेल. इथे तुम्ही तुमचा लँडमार्क टाकू शकता, म्हणजे तुमच्या लँडजवळ जी काही जागा असेल लँडमार्क, ठीक आहे, मग ते स्कूलचं नाव काहीही टाकू शकता. ठीक आहे, आणि सर्च म्हणू शकता.
इथे तुमचा ॲरो इथे लँडमार्क टाकल्यानंतर त्या पर्टिक्युलर ठिकाणी जाईल. ठीक आहे, तुम्ही ह्या ॲरोला असं उचलून या साईडला किंवा जिथेही कुठे तुम्हाला हवं आहे तिथे टाकू शकता. शुअर करण्यासाठी तुम्ही झूम 2 फिंगर्सच्या मदतीने करू शकता. ठीक आहे, इथे साईडला कोपऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता की या साईडला प्लस मायनस आहे. तुम्ही प्लस प्लस करत साईज वाढवू सुद्धा शकता हवी तेवढी, आणि मायनस करत करत परत. ठीक आहे, तर जिथे कुठे तुमचा ॲड्रेस आहे तिथे तुम्हाला मार्क असा हा जो रेड कलरचा टिंब आहे तो उचलून तुम्हाला जिथे कुठे तुमचं घर आहे तिथे ठेवायचं आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने हे झालं की तुम्ही बघू शकता वरती सेव्ह अँड अपडेट. ठीक आहे, सेव्ह आणि अपडेट म्हणून एक ऑप्शन आहे जिथे तुम्हाला सेव्ह अँड अपडेट म्हणायचं आहे. सेव्ह अँड अपडेटवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, Google address updated successfully, the form will close now if you click on OK button. म्हणजे तुमचा जो गुगल ॲड्रेस आहे तो सक्सेसफुली अपडेट झाला आहे. आता जर समजा तुम्ही ओके बटन दाबलं तर फॉर्म क्लोज होईल. तर आता आपल्याला ओके बटन दाबायचं आहे. इथे आपली जी फर्स्ट स्टेप होती ती कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला सेकंड स्टेपवरती जायचं आहे, तिथे आपण ॲप्लिकेशन, आता आपल्याला ॲप्लिकेशनवरती जायचं आहे. वरती तुम्ही बघू शकता तुम्हाला ॲप्लिकेशन हे ऑप्शन दिसेल इथे. आता जेही तुम्ही तुमच्या मुलाचं एज टाकलं किंवा मुलीचं एज टाकलं त्यानुसार सिस्टमने काउंट केलेलं असणार की तुमच्या मुलीला किंवा मुलाला कोणत्या स्टँडर्डमध्ये सिलेक्ट केलं जाऊ शकतं. तर तुम्हाला फक्त सिलेक्ट स्टँडर्ड याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि इथे दोन स्टँडर्ड्स, एक स्टँडर्ड दिसेल according to the age of the child. तर फर्स्ट स्टँडर्ड सिलेक्ट करा, रिलीजन सिलेक्ट करा, मी इथे हिंदू करते. ठीक आहे, तुमचं जे काही असेल तिथे सिलेक्ट करायचं. कॅटेगरी तुमची जनरल आहे, SC आहे, ST, OBC जी काही आहे ती सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे, जर समजा तुमची जनरल कॅटेगरी असेल तर तुमची इन्कम 1 लॅकपेक्षा कमी पाहिजे. ठीक आहे, म्हणजे what we से इयरली. आता ते तुम्हाला विचारते की is your child disabled, दिव्यांग आहे का? नसेल तर नो, असेल तर येस. HIV affected, infected काय आहे? असेल तर येस, नसेल तर नो. आधार कार्ड नंबर माहीत असेल तर येस, मतलब म्हणजे तुमच्याकडे जर असेल आधार कार्ड नंबर तर येस टाका, नसेल तर नो म्हणू शकता. ठीक आहे, रिसिप्ट आहे का तर नो, असेल तर येस म्हणू शकता. फॅमिली ॲन्युअल इन्कम, जी काही तुमची ॲन्युअल इन्कम आहे 1 लॅकच्या खालची ती टाकायची आहे. ठीक आहे, जी काही असेल ती टाकायची. पॅन कार्ड नंबर असेल तर टाका किंवा काहीच गरज नाही टाकण्याची. पॅरेंट ईमेल ID असेल तर टाका किंवा काही गरज नाही आहे. मोबाईल नंबर ह्याने ऑटोमॅटिकली घेतला. तर जेही तुम्ही ते जनरल कॅटेगरी सिलेक्ट केली, ह्याने ज्या ज्या गोष्टी ते जनरल कॅटेगरीच्या लोकांसाठी हव्या आहेत त्या सगळ्या इथे दिलेल्या आहेत. तर सगळ्याला तुम्हाला येस येस करायचं आहे. ॲड्रेस प्रूफ लागेल तुम्हाला, हँडिकॅप प्रूफ लागेल, इन्कम सर्टिफिकेट लागेल आणि बर्थ सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे. हँडिकॅप प्रूफ नसेल तरी I don't think anything would happen. अशा पद्धतीने तुम्हाला हे फिल करायचं आहे. ठीक आहे. एकदा चेक करून घ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित फिल केलेल्या आहेत की नाही. चेक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. Application detail save successfully. Okay, तर इथे तुम्हाला ओके क्लिक करायचं आहे. आपली सेकंड स्टेप कंप्लीट झाली. थर्ड स्टेप आहे स्कूल सिलेक्शन. वरती दिसत असेल तुम्हाला ॲप्लिकेशनच्या साईडलाच स्कूल सिलेक्शन म्हणून आहे. आता जो पण ॲड्रेस तुम्ही त्या मॅपवरती सेव्ह केला होता त्या ॲड्रेसवरतीच तुम्हाला स्कूल्स भेटेल. विदिन 1 किलोमीटर स्कूल्सवरती क्लिक करा. ज्या काही स्कूल्स येतील त्यांच्यापैकी तुम्ही सिलेक्ट करू शकता. ठीक आहे, तुम्हाला हव्या त्या स्कूल सिलेक्ट करू शकता. बस अट ही आहे की 10 स्कूल्स निवडू शकता तुम्ही, कोणत्याही 10च्यावरती नाही. तुम्ही वेकन्सीज चेक करा, maximum standard, DOB age limit, age limit तर चेक करूनच फिल करा. ठीक आहे, ज्या कोणत्या स्कूल्स तुम्हाला हव्या आहेत त्या सगळ्या तुम्ही सिलेक्ट करा. जर समजा तुम्हाला स्कूल्स कमी भेटल्या किंवा तुम्हाला आवडल्या नसतील तर तुम्ही विदिन 1 to 3 kilometre schools पण बघू शकता. ठीक आहे, ह्याच्यामधली कोणती आवडली तर तीही सिलेक्ट करा. ज्या पण स्कूल्स आहेत त्या सिलेक्ट करून घ्या. स्कूल सिलेक्शन झालं की तुम्हाला सेव्ह या बटनवरती क्लिक करायचं आहे. स्कूल सिलेक्शन सेव्ह सक्सेसफुली, तर इथे ओके म्हणायचं. इथे आपल्या 3 स्टेप्स कंप्लीट झालेल्या आहेत. आता आपण फॉर्म सबमिशनवरती जायचं आहे. ठीक आहे, ही आपली लास्ट स्टेप आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, जेव्हा तुम्ही फॉर्म सबमिशनवरती जाल तेव्हा तुम्हाला तुमच्या सगळ्या डिटेल्स भेटतील, ज्या काही आपण फिल केल्या होत्या त्या सगळ्या एकदा चेक करून घ्यायच्या. त्या डिटेल्स व्यवस्थित गो थ्रू करायच्या डिटेल्सशी, कारण की एकदा फॉर्म सबमिट झाला तर तुम्ही त्याच्यामध्ये काहीच चेंज नाही करू शकणार. ठीक आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. ॲड्रेस प्रूफ वगैरे सगळं, स्कूल्स पण ज्या ज्या तुम्ही चॉईस केलेल्या आहेत त्यासुद्धा चेक करायच्या आहेत.
एकदा तुम्ही कन्फर्म झालात की हो, सगळं मी राईट फिल केलं आहे, त्यानंतर तुम्हाला कन्फर्म आणि सबमिटवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही कन्फर्म आणि सबमिटवरती क्लिक कराल तर तुम्हाला हा क्वेश्चन विचारेल, "Are you sure to confirm the application?" तुम्ही शुअर आहात का की तुम्हाला हे ॲप्लिकेशन कन्फर्म करायचं आहे? तर तिथे तुम्ही ओके या बटनवरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. जेव्हा तुम्ही ओके या बटनवरती क्लिक कराल, सेव्ह होईल. सेव्ह झाल्यानंतर तुम्हाला हेच पेज अजून एकदा दिसेल आणि तुम्हाला इथेच राईट हँड साईडला PDFचं ऑप्शन येईल, डॉक्युमेंटचं PDF. तर त्याच्यावरती क्लिक केलं तर तुम्हाला सगळी PDF भेटेल. तर ह्या पद्धतीने आपल्याला RTEसाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि व्हिडिओलासुद्धा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी Shree Samarth Recipe या चॅनलला पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.